नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून राज्यात अनेक योजना राबविल्या जात आहेत. यामध्ये अनेक योजना शाळेतील मुलांसाठी तसेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी देखील यामध्ये अनेक योजना आहेत. त्याचबरोबर आत्ताच केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात तरुणांनी व्यवसाय सुरू करावा यासाठी कर्जाची सुविधा दिली जाणार असल्याची योजना राज्यभरात राबविली जाणार आहे. त्याचबरोबर राज्यातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि दारिद्र्य रेषेखालील गोरगरीब महिलांनी स्वतःचा व्यवसाय करून आत्मनिर्भर व्हावे यासाठी महाराष्ट्र सरकारकडून ठोस पावले उचलली जात आहेत. आणि याच उद्देशाने महाराष्ट्र सरकार महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना राबवत आहे. या योजनेमुळे महिला घरी बसून स्वतःचा व्यवसाय करू शकत आहेत. त्याचबरोबर ही योजना 100% अनुदानावर महिलांसाठी राबविली जात आहे. यामुळे पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी महिलेला स्वतःजवळील एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. ग्रामीण भागात तसेच शहरी भागात अनेक महिला सुशिक्षित आहेत, परंतु नोकरी उपलब्ध नसल्यामुळे त्या बेरोजगार राहिल्या आहेत. तसेच अनेकांची आर्थिक स्थिती खूपच हलाखीची असते. यामुळे या महिला शेतात जाऊन काम करून आपला उदरनिर्वाह भागवत असतात. तसेच शहरातील महिला दुसऱ्याच्या घरी भांडे किंवा धुणे धुवून रोजगार मिळवत आहेत. त्याचबरोबर आता शासनाने मोफत पिठाची योजना सुरू केल्यामुळे आता या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. त्याचबरोबर या व्यवसायातून महिलांना पैसा आल्यावर कुटुंबाचा खर्च भागवता येईल. त्याचबरोबर मोफत पिठाची गिरणी योजना ही महिला व बाल कल्याण विकास विभागाअंतर्गत राबविली जात आहे. या योजनेचा अर्ज महिला ऑनलाईन CSC सेंटरवर जाऊन करू शकतात. मोफत पिठाची गिरणी योजनेसंदर्भात सविस्तर माहिती देत आहोत. या योजनेअंतर्गत ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत केली जाते. योजनेच्या अटी, पात्रता, अर्ज प्रक्रिया व लाभ मिळवण्याच्या तपशिलीची माहिती पुढे दिलेली आहे. मोफत पिठाची गिरणी योजनेचे उद्दिष्ट: महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणे, ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, स्वयंपूर्ण भारताच्या उद्दिष्टांतर्गत कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावणे. यासाठी आवश्यक पात्रता: अर्जदार महिला हवी. फक्त महिला या योजनेसाठी पात्र आहेत. ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य. विशेषतः गरजू, विधवा, परित्यक्त्या किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना लाभ दिला जातो. आर्थिक स्थिती: कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेत असावे. सामान्यतः रुपये 1 ते रुपये 2.5 लाख दरम्यान. स्वयंसहायता गट सदस्यता: अर्जदार महिला एखाद्या बचत गटाची सदस्य असल्यास प्राधान्य दिले जाते. आधार कार्ड आणि रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक. अर्जदाराकडे वैध आधार कार्ड आणि शासकीय रहिवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया: ऑनलाईन अर्ज. संबंधित जिल्हा किंवा ग्रामपंचायतीच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज सादर करता येतो. अर्ज करताना आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, आर्थिक स्थितीचे प्रमाणपत्र व इतर आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. ऑफलाईन अर्ज. स्थानिक पंचायत कार्यालय किंवा महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयातून अर्जाचे नमुने घेऊन भरू शकता. सत्यापन प्रक्रिया. अर्जदारांची कागदपत्रे आणि आर्थिक स्थितीची सत्यता तपासली जाईल. पात्र महिला निवडण्यासाठी संबंधित समिती स्थापन केली जाते. महत्त्वाची कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर, स्वयंसहायता गटाचा SHG सदस्य असल्याचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो. लाभ कसा मिळणार? अर्जदाराच्या पात्रतेचे मूल्यांकन केल्यानंतर निवड झालेल्या महिलांना मोफत पिठाची गिरणी पुरविली जाईल. महिलांना गिरणीसाठी आवश्यक प्रशिक्षण आणि तांत्रिक सहाय्य दिले जाईल. काही ठिकाणी गिरणी खरेदीसाठी अनुदान किंवा कर्ज सुविधा देखील दिली जाते. महत्त्वाची वैशिष्ट्ये: गिरणी मोफत दिली जाते, परंतु काही ठिकाणी नाममात्र नोंदणी शुल्क भरावे लागू शकते. महिलांना त्यांच्या गावात किंवा नजीकच्या ठिकाणी गिरणी सुरू करण्याचा सल्ला दिला जातो. गाव पातळीवर महिलांच्या स्वयंपूर्णतेसाठी मदतीचे कार्यक्रम आयोजित केले जातात. महिला लाभार्थीची निवड कशी केली जाते? ग्रामपंचायत स्तरावर अर्जाची छाननी केली जाते. गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना प्राधान्य दिले जाते. संबंधित जिल्हा समितीकडून अंतिम मंजुरी मिळते. महत्त्वाच्या तारखा. अर्जाची सुरुवात तुमच्या जिल्ह्याच्या अधिकृत अधिसूचनेनुसार तारीख पहा. अंतिम तारीख तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर तपासा. अधिक माहितीसाठी संपर्क: जिल्हा महिला व बाल कल्याण कार्यालय, स्थानिक पंचायत कार्यालय, अधिकृत सरकारी पोर्टल. जर तुम्हाला या योजनेचा अर्ज प्रक्रियेबद्दल किंवा अधिक माहितीसाठी काही शंका असतील तर अधिकृत कार्यालयाशी संपर्क साधा किंवा आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.